नाशिक जिल्ह्यात प्रथमच आयोजित करण्यात आलेल्या श्रीमद महावाक्य निर्वचन अंतर्गत दृष्टांत प्रवचन सोहळ्याची मुहूर्तमेढ मंडप उभारणीचा सोहळा कुलाचार्यांच्या आणि संतांच्या उपस्थितीत संपन्न झाला. ध्वजारोहण आणि मुहूर्तमेढ मंडपाची स्थापना कुलाचार्य कुलभूषण कवीश्वर आचार्य यांच्या हस्ते विधिवत पूजा करून करण्यात आली. यानंतर आयोजित धर्मसभेला दीपप्रज्वलनानं सुरुवात झाली. धर्मसभेच्या अध्यक्षस्थानी कवीश्वर कुलाचार्य श्री खामणीकर बाबा होते. या प्रसंगी उपाध्य कुलाचार्य बिडकर बाबा, रणाईचे कुलाचार्य खामणीकर बाबा, काणाशी कुलाचार्य लासूरकर बाबा, जाळीचा देव कुलाचार्य जेकर बाबा, अमरावती कुलाचार्य विध्वंस बाबा शास्त्री फलटण, कुलभूषण माहूरकर बाबा माहूरगड, कुलभूषण श्री पुजदेकार बाबा, आश्चर्य श्री अंकुळनेरकर बाबा चांदोरी, आचार्य सुकेनकर बाबा सुकेना, आचार्य दीपराज गुर्जर बाबा हे उपस्थित होते. या पोथी वाचनाचा शुभारंभ रविवार दिनांक तेवीस फेब्रुवारीला होणार असून सव्वा महिन्याच्या कालावधीत हे वाचन पार पडणार आहे. हा सोहळा जाखोरी रस्ता कोटमगाव येथील प्रकाश शेठ घुगे यांच्या शेतात आयोजित करण्यात आला आहे. कार्यक्रमाचे आयोजन प्रकाश दत्तात्रय घुगे, संचालक व्ही एन नाईक शिक्षण संस्था, नाशिक रोड देवळा व्यापारी बँक संचालक यांनी सर्व संत आणि कुलाचार्यांचं पूजन केलं. यावेळी श्रीकृष्ण बाबा मराठे यांनी सोहळ्याविषयी संपूर्ण माहिती उपस्थितांना दिली. गेल्या तीन चार पिढ्यांपासून आम्ही धर्माची निष्ठा जोपासत आलो असून पुढील पिढ्यांनीही या परंपरेचा आदर करावा असं मत प्रकाश घुगे यांनी व्यक्त केलं.
खरं तर म्हटलं, भगवद्गीतेचा हा खरा अभ्यास आहे. हा महानुभाव पंथांच्या साधू संतांच्या माध्यमातून धर्माचा प्रचार प्रसार व्हावा या दृष्टीनं या पोथीचं आयोजन केलेलं आहे. कोटमगावच नव्हे तर कोटमगाव पंचक्रोशीतील आजूबाजूचे सगळ्या पाच पंचवीस गावं ह्या कार्यक्रमाचा लाभ घेणार आहे. कार्यक्रम म्हणायला महानुभाव पंथाचा आहे, परंतु या कार्यक्रमाचा जे काही विवेचन आहे हे पूर्णपणे भगवद्गीतेच्या माध्यमातून आहे. म्हणून महानुभाव पंथाच्या व्यतिरिक्त सुद्धा इतरही लोक या कार्यक्रमाचा लाभ घेणार आहे. भविष्यामध्ये या भागामध्ये हा एवढा मोठा कार्यक्रम होतोय याचा आम्हाला अभिमान आहे आणि महाराष्ट्रातून संपूर्ण जिल्ह्यातून महानुभाव पंथाचे साधू, हजारो साधू या ठिकाणी येणार आहे.
म्हणून आज पंथातील ज्येष्ठ श्रेष्ठ आचार्यगण उपस्थित होते. त्यामध्ये परमपूजनीय आचार्य प्रवर वर्धनस्थ बाबाजी रणाईचे, परमपूजनीय आच कवीश्वर कुलाचार्य विद्वान बाबाजी फलटण, परमपूजनीय पट्टाजी आचार्य प्रवेश्वर कुलाचार्य खामणीकर बाबाजी, त्याचप्रमाणे परमपूजनीय पट्टाजी आचार्य प्रवर माहूर पीठाधीश माहूरकर बाबाजी, परमपूजनीय आचार्य प्रवर आंबेकर बाबाजी, परमपूजनीय आचार्य प्रवर सुकेनकर बाबाजी, परमपूजनीय आचार्य प्रवर ज्यांचं प्रवचन आहे एक महिना सतत ते परमपूजनीय आचार्य प्रवर श्री पुजदेकर बाबाजी घोटी, त्याचप्रमाणे ज्यांनी ह्या संपूर्ण रहिवासी व्यवस्थेचं जे नियोजन केलेलं आहे, नकाशा काढलेला आहे, मार्गदर्शनकार परमपूजनीय आचार्य महंत श्री पेंटर मामाजी गुर्जर अशी संत मंडळी आणि जिल्हा निवासी सर्व संत महंत सद्भक्त या ठिकाणी आज उपस्थित आहे आणि सर्वांच्या सहयोगाने हा धर्मसोहळा आज पार पडला.
आपण का या कार्याचा लाभ घ्यावा, आपल्या परिसरामध्ये एक धर्मजागृती, एक धर्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी हे कार्य या ठिकाणी संपन्न होत आहे. आपण बहुसंख्येने येऊन या ठिकाणी या कार्याचा लाभ घ्यावा. या कार्यक्रमाचे आयोजक सन्माननीय सद्भक्त श्री प्रकाश शेठजी घुगे, तसेच संयोजक म्हणून महंत कृष्णराज बाबाजी मराठे, महंत वालेराज बाबाजी पातुरकर आणि मी स्वतः प्रवीणराजजी शेवलीकर, आम्ही सगळे मोठ्या मेहनतीने हे कार्य उभे करत आहोत.
या सोहळ्याला माजी नगरसेवक दिनकर पाटील, व्यापारी बँकेचे अध्यक्ष दत्ता गायकवाड, बांधकाम व्यावसायिक संदीप कर्नावटकर, नेहमीचंद कोचर, निवृत्ती चाफळकर, शरद घुगे, अशोक घुगे, अंबादास घुगे, भूषण घुगे, किरण घुगे तसेच पंचक्रोशीतील ग्रामस्थ आणि नाशिक जिल्ह्यातील संत महंत मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.